हम्म.
वाडा तालुक्यात.
हम्म. साहेब, आपण अ, क- जिल्हा परिषद खुपरी गटातून निवडणूक लढवणार आहेत, तर काय सांगणार आहेत तुम्ही?
आता खुपरी जिल्हा परिषद गटातून हा वाडा तालुक्यातील गट आहे, तर तिथे मी शिवसेना शिंदे गटातून इच्छुक उमेदवार म्हणून ते माझं नामांकन सांगितलेलं माझं. आज जर बघितलं असेल तुम्ही माझा जो सामाजिक क्षेत्रातील जो प्रवास आहे, कारण मी नेहमी सामाजिक कार्याला जास्त पहिल्यांदा प्राधान्य दिलेलं आजपर्यंत माझ्या ला- जीवनामध्ये. तर मला गोरगरीब जो पिडलेला माणूस आहे, एका दुःखी माणूस आहे, त्याला मदत करायला नेहमीच मला आवडते. आणि मी पण ज्या सामान्य परिस्थितीमधून आज या इथपर्यंत पोहोचलो आहे, तर मला त्या परिस्थितीची जाणीव आहे. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक लिमिट येतो, पण जेव्हा आपण राजकीय एखाद्या पदावर निवडणुकीद्वारे निवडून येतो किंवा एखादं पद असतं, तेव्हा आपल्याला एक प्रशासकीय आपल्याला पाठबळ मिळतं आणि त्या माध्यमातून आपल्याला अजून डबल काम करण्याची एक ताकद तयार होते. आपल्या ज्या डोक्यामध्ये आयडिया असतात का आपण अजून त्या भागामध्ये विभागामध्ये काय चांगलं काम करू शकतो आपण, त्या प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला राबवता येतात. आणि एवढ्या वर्षाचा आज दोन हजार चारपासून आज दोन हजार पंचवीसपर्यंत एवढ्या मोठ्या काल कारकीर्द सामाजिक क्षेत्रामध्ये मी घालवलेलं आहे. आणि या पूर्ण माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही माझा एक स्वतःचं कॅरेक्टर आहे, वैयक्तिक माझं कुणाबरोबरही आजपर्यंत पर्यंत वाद झालेला नाही किंवा मी कोणाचं भांडण लावलेलं नाही. पण एवढं राजकारणामध्ये असा तुम्हाला व्यक्तिमत्व कदाचित चुकून एखादा सापडला तर, तर राजकीय जीवनामध्ये तुम्ही बघितलं असेल तर लहान लहान गोष्टीवरून अनेक ठिकाणी मारामारी होतात. नाही मारामारी झाल्या तरी तो राजकीय क्षेत्रातला माणूस तो मारामारी घडवून तरी आणणार त्याच्यामध्ये. पण माझा तो मूळ स्वभावच नाही कोणाचं भांडण लावणं, कोणामध्ये वाद निर्माण होते अशा परिस्थिती निर्माण करणं. मला फक्त जो चुकीचा समाजातील व्यक्ती आहे, समाजामध्ये चोऱ्या माऱ्या करणारा, समाजामध्ये दादागिरी करणारा, दडपशाही ठेवणारा जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीवर माझा कधी आयुष्यात फक्त पडत नाही.
आपण एवढ्या सामाजिक काम केलंय तर अ, जनता आपल्याला श्रेय देईल का?
मला त्यावर विश्वास आहे, कारण असं कुठलाही गाव नाही का पाडा नाही त्या ठिकाणी मी आजपर्यंत मदत केली नसेल किंवा त्यांना त्या ठिकाणी एखाद्या सुखा सुखामध्ये किंवा दुःखामध्ये मी कधी पोहोचलो नसेल, असं आजपर्यंत झालं नाही. आज मी हा फक्त खुपरी गटातला उमेदवार आहे, पण माझा जो संपर्क आहे पूर्ण वाडा तालुक्यात नाही तर पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये माझा संपर्क आहे. दोन्ही जिल्ह्यातील मला लोक मला जे आहे ते मला चांगल्या प्रकारे मला ओळखतात. म्हणजे मी कधी लिमिटेड काम नाही केलेलं की या क्षेत्रामध्ये मला काम करायचं असं. आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मला पूर्ण पालघर जिल्हाभर काम करता येईल आणि जो खुपरी गट आहे त्या गटावर जास्त लक्ष केंद्रित करून मला जे प्रश्न माझ्या डोक्यामध्ये आहेत, जे समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी नक्कीच तिथे प्रयत्न करणार आहे.
अ, काही लोक म्हणजे काही काम नसताना काही काम नसतं केलेलं आहे तरी सुद्धा याच्यामध्ये उतरलेले आहेत, तर काय सांगाल आपण? आपण तर चांगलं सामाजिक काम केलेले आहे या दृष्टिकोनातून.
आता तुम्ही स्वतः बोलता का सामाजिक कार्य मी चांगलं केलेलं आहे, म्हणजे मला समाजात तोच विश्वास मला माझ्यावर सुद्धा आहे, समाजामध्ये मी नक्कीच चांगलं काम केलं एवढ्या वर्षामध्ये. आणि तुमचा दुसरा प्रश्न असा पण आहे का जे लोक नवखे आहेत, नवीन आहेत, जे समाज सामाजिक कार्यामध्ये त्यांचं कुठलंही योगदान नाही, असे बरेचसे आपण नेते बघतो का घराणेशाहीमधून काही लोक येतात, फक्त एक व्हाईट शर्ट घालायचे, झब्बे कुर्ते घालायचे आणि बॅनर लावायचे मस्तपैकी, चार पोरं सदाही पार्टी द्यायची का तो नेता बनतो. पण मी त्या प्रकारचा नेता न होता एक ग्राउंड लेवलला समाजाच्या ज्या सुखदुःखामध्ये सामील होऊन मनापासून मला वाटतंय का समाजामध्ये काहीतरी बदल घडावा. जसं एकनाथजी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची इच्छा आहे, तसं निलेशजी सांबरे साहेबांची इच्छा आहे, ते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेबांची इच्छा आहे की समाजातील तळागाळातील लोकांची कामं झाली पाहिजेत. त्याच म्हणजे चळवळीतील मी एक कार्यकर्ता आहे, तर मला सुद्धा समाजातील लोकांबद्दल एक कळवळ आहे आणि त्या लोकांचं काहीतरी चांगलं का माझ्या हातून घडावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे, म्हणून मी निवडणूक लढवतो.